सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे Sanjay Bhokare group of institute Miraj. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी शेतकरी कामगार पक्षांची निदर्शने, गोळ्या घातल्या तरी जमिनी देणार नाही, शेतकरी आक्रमक. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असून देखील राज्य सरकार याची दखल घेत नाही. त्यामुळे अनेक पक्ष आणि संघटनांनी शेतकऱ्यांची बाजू मांडली आहे. तरी देखील राज्य सरकार दडपशाही पद्धतीनं पोलिसांचा वापर करून जमिनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत असल्याने आज शेतकरी आक्रमक झाले आहेत. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील काही शेतकरी कामगार पक्ष यांनी मिरजेतील प्रांताधिकारी कार्यालयासमोर शक्तीपीठ महामार्ग विरोधात निदर्शने करून प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन दिलं.
गेली 1.5 वर्ष झालं प्रत्येक आंदोलनात शेतकऱ्यांच्या हरकती देऊन सुद्धा सरकारला जाग येत नाही. शक्तीपीठ महामार्गावरील ज्या मोजण्या होणार आहेत त्या तात्काळ रद्द कराव्यात, अन्यथा वेळ प्रसंगी आम्ही छातीवर गोळी घेऊ, पण आमच्या जमिनी सरकारच्या ताब्यात देणार नाही, असा आक्रमक पवित्रा शेतकऱ्यांनी घेतला. रत्नागिरी नागपूर हा चांगला महामार्ग असताना या महामार्गाला समांतर महामार्ग करण्याची गरज काय, असा सवाल शेतकऱ्यांनी सरकारला विचारला आहे. शेतकऱ्यांचे हित न बघता अदानीच्या एका प्रकल्पासाठी हे सरकार शक्तीपीठ महामार्ग करत आहे का, असा आरोप देखील यावेळी शेतकऱ्यांनी केला. वेळ प्रसंगी आम्ही फासावर जाऊ, आम्हाला गोळ्या घाला तरी देखील आम्ही आमची जमीन शक्तीपीठ महामार्गाला देणार नाही, असा इशारा देखील यावेळी शेतकऱ्यांनी दिला. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी गेली 1.5 वर्ष झालं या 12 जिल्ह्यातील सगळा शेतकरी टाहू फोडून सांगतोय, आमच्या बागायत जमिनी उद्ध्वस्त करू नका. आणि रत्नागिरी नागपूर सारखा चांगला महामार्ग असताना त्या महामार्गाला समांतर महामार्ग करण्याची गरज काय, हा प्रश्न गेली वर्ष 1.5 वर्ष शेतकरी विचारतोय. हजारो हरकती इथल्या मिरज प्रांताधिकारी यांच्याकडे दिलेल्या आहेत. त्या प्रत्येक हरकतीमध्ये शक्तीपीठ महामार्गाला आम्ही जमीन देणार नाही, आमच्या बागायत जमिनी उद्ध्वस्त होऊ देणार नाही, अशा पद्धतीची मागणी केलेली असताना सुद्धा दडपशाहीनं वावरामध्ये पोलीस बंदोबस्तामध्ये जमिनी काढून घेण्याचा जो काही घाट घातलाय त्याचा विरोध म्हणून आज सगळ्यांनी शेतकऱ्यांनी, बाधित शेतकऱ्यांनी सांगली जिल्ह्यातील आक्रोश आंदोलन या मिरज प्रांताधिकारी कार्यालयासमोर केलेलं आहे. आज सांगितलं असताना, तारखा दिलेल्या असताना सुद्धा वेगवेगळ्या तारखाला येतात, 4-4 5-5 दिवस शेतकरी वावरामध्ये उभा राहतात आणि त्यांना ठाऊक पडून सांगतात की आमची जमीन द्यायची नाही. तरीही हा अट्टहास कशासाठी? एका अदानीच्या प्रकल्पासाठी नागपूरवरनं गोव्यापर्यंत नेणार जो काही खनिज आहे त्यासाठी मुख्यमंत्री जर हजारो शेतकऱ्यांना मातीमध्ये गाडून जर हा प्रकल्प करणार असेल तर आज आम्ही गोळ्या खायला तयार आहोत. आज आम्हाला फाशी द्या, आम्हाला गोळ्या घाला, आमची एकही जमीन ह्या शक्तीपीठ महामार्गाला देणार नाही असा सर्व शेतकऱ्यांनी निर्धार केलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये उद्यापासून सांगली जिल्ह्यामध्ये अनेक गावामध्ये मोजण्या आहेत, त्या मोजणीला कोणत्याही पद्धतीमध्ये दडपशाही करण्यात येऊ नये, वावरामध्ये फिरकू नये अशा पद्धतीचा सगळ्यांनी आज निर्णय घेतलेला आहे आणि आदेश देण्यासाठी आम्ही आलेलो आहे की सरकारला की कोणत्याही पद्धतीने वावरामध्ये येऊ नये. शेतकऱ्यांच्या डोळ्यामधलं पाणी बघा, शेतकऱ्याला चिंता आहे, रात्रंदिवस जमीन जाण्यासाठी शेतकरी चिंतेमध्ये आहे, त्याला अन्न गोड लागत नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी काढून घेऊन जे उद्ध्वस्त करण्याचा घाट घातलाय हा तातडीने रद्द करावा, अन्यथा शेतकरी संयमानं आज गेली महिना दीड महिना सांगतोय, येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याचा संयम सुटून अघटित काय प्रकार घडला तर शासन जबाबदार असेल.